तर महाराष्ट्राबाबतचं कपट किती आधीपासून सुरू होतं हे स्पष्ट होतंय असं म्हणत राऊतांनी या अजित पवारांच्या खुलाशावरून निशाणा साधलाय. तर अजित पवारांनी शिंदेंनाही नाटकात सहभागी करून घ्यावं असं म्हणत Sanjay राऊतांनी अजित पवारांना टोला लगावलेला आहे. अजित पवारांनी जो खुलासा सत्ता स्थापनेबाबतच्या बैठकांबाबत केलेला आहे त्यावरून Sanjay राऊतांनी हा फिरता राजकीय रंगमंच आहे असं म्हणत Shinde, फडणवीस, अजित पवार या तिघांनाही टोले लगावलेत. अजित पवारांनी शिंदेंना या राजकीय नाटकात सामील करून घ्यावं असं म्हटलेलं आहे. Shinde, अजित पवारांवर आणि फडणवीसांवर निशाणा Sanjay राऊतांनी साधलेला आहे.
हुडी घालून, फरकॅप घालून, तोंडाला मुखवटे घालून, हे बघा, याचाच अर्थ असा यांचं राजकारण किंवा यांचं कपट Maharashtra संदर्भातलं हे किती आधीपासून सुरू होतं हे तुम्हाला आता हळूहळू हळूहळू स्पष्ट होत आहे. नाट्यसृष्टीनं अजित पवार, Devendra Fadnavis, Eknath Shinde यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं दिसत आहे. यांना सुद्धा यापुढे रंगमंचावर त्यांच्या नाटकात सहभागी करून घेतला पाहिजे. Devendra Fadnavis आणि Eknath Shinde हे रात्री 12 नंतर वेश बदलून मुंबईतल्या दिव्याच्या लाईट खाली बसून सरकार कसं पाडायचं याच्यावर चर्चा करत होते आणि हे दोघे बोलतायत, हे लोक त्यांना ओळखत नव्हते, म्हणजे किती हुबेहूब मेकअप केला होता. Eknath Shinde हे आतापासून वेश बदलून जात नव्हते, तर पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना Amit Shah ला भेट, आपलं अहमद पटेलना भेटायलाही वेश पालटून जात होते. जेव्हा BJPचं राज्य नव्हतं, केंद्रात काँग्रेसचं राजवट होती, तेव्हाही ते अहमद पटेल यांना कसे भेटायला जात होते हे पृथ्वीराज चव्हाण उत्तम प्रकारे सांगू शकतो. आणि अजित पवार हे तर काय, हे उत्तमच नटवरी आहेत, दिसतंच आहे ते.
Zee 24 taas.